धरा जावाई, गावरान कोंबड कापून आणले. तुम्हाला कवा तुमच्या बाप जन्मी भेटलं नसन. खा हा.
आहे ना, मामीने तारीफ केली का अपमान केला तेच कळणार मला.
जावाई, तुम्हाला चपात्या किती करू?
भाजी कोण करणार आहे?
मीच करणार आहे.
मला भूकच नाही.
जावाई, तुम्हाला शिळी भाकर खायला आवडून का ताजी भाकर?
मला ताजी.
ताज्या भाकरीला टाइम लागन. तुम्ही काय करा, आता उद्या या.
जाऊन दे मग, द्या शिळीच.
ती 4-5 दिवसाची शिळी भाकर आहे.
ते पुरणपोळीवर मला काय करा मामी, उगाच थोडं थोडं तूप लावा, जास्त नका लावू, मला ते जमत नाही ना जास्त तूप.
थोडं थोडं नाही, आम्ही तूपच आणलं नाही.
मामी, गल्लीमध्ये गणपती बशीला आहे आणि मी अध्यक्ष आहे आणि सगळे म्हणले तर मामी पण पट्टी जास्त घ्यावं लागेल, कमस कम 5000 रुपये तरी तुम्हाला पट्टी द्यावं लागेल बघा.
अहो जावाई, 5 काय तुम्हाला मी 10,000 रुपये देते, पण तुम्ही काय करा, तेवढी गणपतीची आरती म्हणून दाखवा.
सरळ सरळ सांगा ना, पट्टी द्यायचीच नाही म्हणून.
जावाई, 15 दिवस झालं तुम्ही सासरवाडीत आलेले, कवा जाणार आहे तुम्ही आता?
मी नाही जाणार एवढ्या लवकर.
का नाही जाणार?
लग्न झाल्यापासून 1.5 वर्ष तुमची पोरगी आमच्या घरी राहिली, मी तिला केव्हा म्हणलं का जा म्हणून? तुम्ही कशाला म्हणता मला जा म्हणून?
अहो, माझी पोरगी नांदायला आलेली, तुम्ही काय इथं नांदायला आलात का काय?
मामी, मला 100 रुपये द्यावं, मला हाटलात नाश्ता करू वाटला.
माझ्याकड 500ची नोट आहे, चिल्लरच नाही, नाही तर तुम्हाला दिले असते 100 रुपये.
हे काय माझ्याकडे आहेत ना, धरा 400 आणि द्या 500.
माय, काय हलकटपणा आहे गे, इतका हलकटपणा नसून आहे मा.